नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला आजच्या CHEMISTRYच्या पेपरसाठी खूप खूप शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, मागील एक वर्षभर तुम्ही प्रचंड कष्ट केलेले आहेत, प्रचंड मेहनत घेतली आहे, तुमचे प्रयत्न खूप प्रामाणिक होते आणि तुमच्या या प्रयत्नांना 100% यश मिळणार आहे, त्याबद्दल अजिबात काळजी करू नका. विद्यार्थी मित्रांनो, पेपरला जाण्यापूर्वी मी ज्या या काही सूचना सांगतोय त्या तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असणार आहेत. पहिली गोष्ट म्हणजे आपला जो पेपर आहे तो 4 सेक्शनचा असणार आहे. Section A, B, C, D. Section A objective आहे, ज्यामध्ये 10 MCQs आहेत आणि 8 VSA आहेत, व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन्स. तुम्ही एक गोष्टीची काळजी घ्यायची या सेक्शनला अटेंड करताना अजिबात घाई गडबड करू नका, कारण जे पहिला अटेम्प्ट तुम्ही लिहिणार आहेत तोच तुमचा ग्राह्य धरला जाणार आहे. त्यामुळे ज्या प्रश्नाचं उत्तर या सेक्शनमध्ये 18 मार्काच्या तुम्हाला कन्फर्म येतं तेच लिहा, जे येणार नाही त्याची जागा ब्लँक सोडा आणि नंतर तुम्हाला पुढचा पेपर लिहिताना ते 100% आठवणार आहे, त्यामुळे त्याला काही वेळ देऊन नंतर लिहा, पण खाडाखोड होऊ देऊ नका. सेक्शन बी मध्ये तुम्हाला 2 मार्काचे एकूण 12 प्रश्न येणार आहेत, कारण सेक्शन ए मध्ये MCQs आणि VSA चे 2 क्वेश्चन झाले. क्वेश्चन नंबर 3 पासून क्वेश्चन नंबर 14 पर्यंत जे 12 क्वेश्चन्स आहेत त्याच्यापैकी तुम्हाला किती सोडवायचे आहेत, तर फक्त 8 क्वेश्चन सोडवायचे आहेत. सो जर फक्त 8 क्वेश्चन सोडवायचे आहेत, सेक्शन ए जो आहे तुमचा तो कंपल्सरी आहे, ऑब्जेक्टिव्ह आहे, इथं तुम्हाला चान्सच नाही, ओके नाही, 18 मार्क आहेत इथं. पण सेक्शन बी मध्ये तुम्हाला चॉईस आहे मित्रांनो, 2 मार्क्स क्वेश्चन्स आहेत आणि तुम्हाला 8 क्वेश्चन सोडवायचे आहेत, त्यामुळे 16 मार्क्सचा हा क्वेश्चनचा सेक्शन आहे सेक्शन बी, जो खूप महत्त्वाचा आहे. इथं चॉईस आहे मित्रांनो, ही जी चॉईस आहे ती विसरू नका. तुम्हाला सेक्शन बी मध्ये 3 ते 14 मध्ये अगोदरच ठरवायचे की कोणते 8 प्रश्न मला सोडवायचे. वाटल्यास तुम्ही 8च्या ऐवजी 9 क्वेश्चनला टिक करा. अगोदर क्वेश्चन पेपर काळजीपूर्वक वाचा, न्यूमेरिकलच्या व्हॅल्यू व्यवस्थित बघा आणि चॉईस करून ठेवा की मला 12 पैकी म्हणजे 3 ते 14 मध्ये मला हे 8 क्वेश्चन सोडवायचे. वाटल्यास एखादा क्वेश्चन एक्स्ट्रा ठेवा, म्हणजे 9 क्वेश्चनची चॉईस अगोदर करून ठेवा, म्हणजे नंतर डिसिजन घ्यायला तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही आणि तुम्ही कन्फ्यूज राहणार नाही की हा सोडू का तो सोडू. एखादा क्वेश्चन अर्धवट सोडवायचा आणि तो परत पुन्हा तुमचा टाइम घेणार, तुम्हाला परत वाटतं इथं 2 नाही एकच मार्क पडणार, अशी वेळ न येऊ द्यायची असेल तर तुम्ही अगोदरच चॉईस करा की कोणते 8 ते 9 क्वेश्चन्स, एकतर 8 घ्या किंवा 9 क्वेश्चन्स घ्या, डझंट मॅटर. ओके, 9 क्वेश्चनची चॉईस अगोदरच करा. सेक्शन सी ला सेम पॅटर्न आहे, 3 मार्क्स क्वेश्चन्स आहेत, इथं पण तुम्हाला 8 क्वेश्चन सोडवायचे. सो लक्षात ठेवा 24 मार्काचा हा सेक्शन आहे. इथं सुद्धा तुम्हाला काय करायचंय, क्वेश्चन नंबर 15 ते क्वेश्चन नंबर 26 एकूण 12 क्वेश्चन्स आहेत, तिथं सुद्धा चॉईस करून ठेवा की हा मला चांगला प्रश्न येतोय सोडवा. दुसरा चॉईस अगोदर करा, सगळे 8चे 8 क्वेश्चनचे चॉईस टिक मार्क करून ठेवा आणि ठरवा. इथं सुद्धा तुम्हाला एखादा क्वेश्चनचा ऑप्शन घेता येतो, कारण इथं काय आहेत की कॉम्बो क्वेश्चन्स असतात, ABC pattern आहे, एक एक मार्काचे क्वेश्चन आहेत किंवा 2 1 मार्काचे क्वेश्चन्स आहेत, AB bit असतं किंवा ABC bit असतं, त्यामुळे कदाचित इथं तुम्हाला टॉपिक चेंज होत नाही, एकाच टॉपिकमधून जनरली क्वेश्चन्स येत आहेत, परंतु एखाद्यामध्ये तुम्हाला ए येतं आणि बी येत नाही, किंवा बी येतं आणि ए येत नाही, तर ते क्वेश्चन्स अगोदरच काळजीपूर्वक वाचायचे. त्यामुळं सेक्शन सी मध्ये सुद्धा तुम्हाला काळजी काय घ्यायची की कोणते 8 ते 9 प्रश्न तुम्हाला 3 पैकी 3 मार्क्स देणार आहेत, त्याची चॉईस करण्यामध्ये वाटल्यास तिथं 5 मिनिटं जाऊ द्या, काय हरकत नाही, कारण वेल प्लॅन सिस्टीम जी असते नंतर आपण स्पीड घेऊ शकतो. एक लक्षात घ्या, स्पीड पाहिजे स्पीड पाहिजे याच्या नादामध्ये तुमची ॲक्युरसी जाऊ नये ना, हो की नाही? तुम्ही फास्ट लिहिण्याच्या प्रयत्नात चुकीचं लिहिलं तर त्याचा काय उपयोग असेल? So what is important is accuracy, which is more important than speed. त्यामुळे स्पीड तर पाहिजे, पण ते कधी येईल तुम्ही जर प्लॅन अगोदर केला तरी. त्यामुळे बेटर प्लॅन अगोदर करा. त्याच्यानंतर सेक्शन डी मध्ये अजून एक घोळ आहे मित्रांनो. सेक्शन डी मध्ये तुम्हाला 4 मार्काचे क्वेश्चन्स आहेत, किती सोडवायचे आहेत तर 3 क्वेश्चन सोडवायचे आहेत, म्हणजे इथं 12 मार्काचा हा पण सेक्शन आहे. पहा 18 मार्काचा ऑब्जेक्टिव्ह आहे, परत 16 मार्काचा सेक्शन बी आहे, 18 16 24 आणि राहतात किती 12, तर हा 12 मार्काचा. इथं पण 3च प्रश्न सोडवायचे तुम्हाला, 26 27 28, 27 28 29 30 31, 5 पैकी तुम्हाला 3च क्वेश्चन 4 मार्काचे सोडवायचे. आणि इथे एक काळजी घ्यायची, सेक्शन डी मध्ये डायरेक्ट पॅटर्न चेंज असतो, म्हणजे एक क्वेश्चन ए बीट असतं फिजिकल केमिस्ट्रीचं सॉलिड स्टेटचं, B bit direct green chemistry असू शकतं किंवा ऑर्गॅनिक केमिस्ट्रीची रिॲक्शन असू शकते. इथं काय केलं त्यांनी टॉपिक ब्रेक केलेले, त्यामुळे इथं 4 मार्काचा सेक्शन अटेंड करताना तिथं सुद्धा अगोदरच चॉईस करा. आता ह्या सगळ्या चॉईस करण्यामध्ये कदाचित तुमचे पेपरचे सुरुवातीचे 10-15 मिनिटं जातील, पण याचा बेनिफिट तुम्हाला निश्चितपणे होणार आहे. तुम्ही पेपरहून आल्यानंतर मला या व्हिडिओमध्ये कमेंट टाका, सर तुम्ही सांगितलेला फॉर्म्युला मी वापरला आणि माझा स्कोअर बऱ्यापैकी मी 70 ऑफ 70चा पेपर अटेंड केला. अदरवाईज तुमचं कन्फ्युजन होणार आहे, चुका वाढणार आहे. त्या चुका होऊ द्यायच्या नसतील तर पेपर अगोदरच डिसाईड करा. सेक्शन ए मध्ये चॉईस नाही, पण बी सी डी मध्ये चॉईस आहेत. सो चॉईस अगोदर करा, नंतर पेपर लिहायला सुरू करा. नंतर तुम्ही कितीही स्पीडने पेपर लिहू शकता, कारण जे बेटर आन्सर्स येतात त्याची चॉईस तुमच्या अगोदरच झालेली असते. सो पहिले 15 मिनिटं शांत डोक्याने पेपर वाचा, येते एक लक्षात? चॉईसेस करून ठेवा आणि नंतर डिसिजन घ्या. हे पहा, तुम्ही खूप चांगले प्रयत्न केलेले आहेत, 100% यश येणार आहे. न्यूमेरिकलच्या बाबतीत कुठली काळजी घ्यायची, तुम्हाला जर येत असेल तरच सोडवा, कारण तुमच्याकडे चॉईस आहे बॉस, थिअरी क्वेश्चनची चॉईस आहे. जर न्यूमेरिकल्स तुम्हाला कन्फर्म येत आहेत, शेवटी न्यूमेरिकल्स आपल्या टेक्स्टबुकमधलेच येणार आहेत, अजिबात काळजी करू नका. जर तुम्हाला येत आहेत बिंदास सोडवा, कारण न्यूमेरिकल्स फास्ट येतील. आता जर तुम्ही अशा पद्धतीने अभ्यास आहे की कन्फ्यूज आहे, 8 क्वेश्चनची भरती पण होत नाही, सेक्शन बीला पाहिजेत आणि 12 पैकी तुम्हाला 6च येत आहेत, तर अशा वेळी काय करा, न्यूमेरिकलचा गिवन डाटा लिहा, फॉर्म्युला ठेवून द्या आणि जसं येतं तसं कॅल्क्युलेशन लिहा. तुम्हाला गिवन डाटा फॉर्म्युलाला सुद्धा मार्क्स पडतात मित्रांनो, काळजी करायची नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, एखादा क्वेश्चन नाही आला, शांत डोकं ठेवा.
पुढं चला. आणि क्वेश्चन येतो का नाही येतो ह्याची चॉईस तुम्हाला अगोदरच करायची. ओके, त्यामुळे तुम्हाला कन्फर्म माहिती असतं की आपण आउट ऑफ 98 मार्क्सचा जो टोटल पेपर आहे त्याच्यातलं तुम्हाला 70चं कंपल्शन आहे, तर तुम्हाला साधारणतः 60 प्लसचं मार्किंग अगोदरच करायचं आहे. ठीक आहे, जे प्रश्न काहीच येत नाहीत त्याला ब्लँक सोडा, शेवटच्या मोमेंटमध्ये शेवटच्या अर्ध्या तासामध्ये त्याला अटेंड करा. ओके, जास्त तुमचा वेळ घेत नाही. सगळ्यांना आत्ताच्या या केमिस्ट्रीच्या बोर्ड पेपरसाठी खूप खूप शुभेच्छा आणि मी वाट बघतोय तुमची, कारण आजच्या दुपारी 2ला तुम्ही वापस आलात. या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये मला नक्की सांगायचं आहे सर तुम्हाला म्हणजे पेपर कसा गेलेला आहे, मला प्रत्येकाने कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या या पेपरचा ॲनालिसिस आपण लगेचच त्वरित तत्काळ ताबडतोब पेपर झाल्यानंतर अगदी तुम्हाला 1 तासात पेपर ॲनालिसिस मिळणार आहे. त्यामुळे stay tune, all the best.